तर आम्ही आज आमच्या ded कॉलेजला 1988ला आम्ही हा ded college pass out झालेलो आहोत. आणि तदनंतर आज बरेच वर्षातून, म्हणजे आजची तारीख आहे मला तर वाटतं 10 तारीख, अक्षय तृतीयेचा चांगला मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर आम्ही सर्व मित्रमंडळींना घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत.
मुहूर्त
म्हणजे पहिल्या वर्षाची जी इमारत आहे ते आहे तशीच आहे, त्याच्यामध्ये काय फरक नाही, 2-3 वर्ग वाढलेले आहेत.
आहे तशीच आहे. काय काय
सेकंड इयरला आम्ही नवीन इमारतीमध्ये शिफ्ट झालो, ती दुसरी नवीन इमारत. कोणी जुन्या आठवणी ज्या आहेत या ठिकाणी दिसत आहेत. आता KD Mhatre सरांचं ऑफिस. आणि शेवटच्या वर्षाला आम्ही एक नाटक केलं होतं आज या ठिकाणी, आणि मला तर वाटतंय तूच ते लिहिलं होतं, पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी. आणि
ते काय वाजलं,
त्या दिवशी काय झालं माहितीये का भास्कर, आपण त्या नाटकामध्ये काम केलं होतं, बरोबर आहे ना?
काम केलं होतं.
मला असं वाटतं मी त्या ठिकाणी हवालदार भास्कर होता म्हणजे.
हवालदार केशव.
अरे पण तो बना के क्यूब गडा रे, पुन्हा
बना के क्यों बिगाड़ा,
तो प्रवीणचा प्रवीणचा
तो आपला प्रवीण, तो प्रवीणचा गाणं आणि याचा आपला बरं याचा वेगळा काहीतरी होता.
तो प्रवीण पाटलाचा बना के क्यों बिगाडा.
आणि आमच्या बजरंगचा फूल तुम्हें
बजरंगचा कुठला तुम्हें भेजा है
भेजा खत में.
में.
अशा प्रकारचा गाणं असं खरंच म्हणजे ते दिवस आठवले.
ए sangita, तुझा कुठला होता?
sangita तुझा कोणतं गाणं होता?
हा
आहाहाहाहा. संगीताचं पण एक गाणं होतं त्यामध्ये, तेरी निरी निरी आंखो में आखो आखो निरी निरी
कुठे निली निली आखो?
आता झाले, आता कालो कालो झालो.
आखो, तुला गाऱ्या डोळ्यांचा माणूस आहेस ना.
आता काय ते का ह्या म्हणजे त्या पायरीवर बसल्यानंतर 86 ते 88च्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या.
मग
मी ते डोकावून पाहत होतो, आता तिथे ग्रिल लावली, दरवाजा कुलूप वगैरे आहे.
ना नाही तर नक्कीच आत्मा.
हा, नाहीतर मी निश्चितच आतमध्ये त्या बेंचवर जाऊन बसलो असतो. पण आणि दुसरं आमच्या चोरवाटा बंद झाल्यात सगळ्या त्यावेळेच्या, ते हा ग्रिल लावल्या, खिडक्या बंद केल्या.
हा, कारण ग्रिल लावलेले आहेत जागेला, या वास्तूला सततचा प्रणाम.
आज आम्ही सगळे मित्र या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यापक विद्यालय pezari या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं म्हणजे 1986 ते 1988 असा 2 वर्षाचा कालखंड आम्ही या कॉलेजमध्ये व्यतीत केलेला होता. कॉलेजच्या अनेक आठवणी या प्रांगणामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला प्रकर्षाने जाणवायला लागल्या. अगदी ज्या ज्या ठिकाणी आम्ही बसायचो तो बेंच आमचा, ती भिंत, आमची लायब्ररी, आमची प्रयोगशाळा, आमच्या प्राचार्य जे होते KD Mhatre sir, त्यांचं बसण्याची जी जागा, या प्रत्येक गोष्ट आम्हाला या ठिकाणी आठवायला लागली. जेव्हा आम्ही या कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला होता तेव्हा मला वाटतं माझ्यासारखेच माझ्या सगळ्या मित्रांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची होती. पण मला आज अभिमान वाटतो की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय पेझारीनं आम्हाला अगदी भरभक्कम पद्धतीनं या जगामध्ये मानानं सन्मानानं उभा केलेला आहे. आज माझ्यासह माझे मित्र स्वतःच्या पायावर उभे राहून अतिशय छान पद्धतीनं शिक्षकीची पेशा करत आहेत आणि मला अभिमान वाटतो की माझ्या सगळ्या मित्रांचं की ते छान पद्धतीने आपली सेवा करतायत. माझ्या तर खूप आठवण आहे त्या कॉलेजमध्ये. sachin मगापासून म्हणतो की कुठलं तरी एक नाटक केलं होतं, पण त्या नाटकाचं नावच मुळात पागल असं नाटकाचं नाव होतं ते, आणि ते उमा नावाच्या पात्राच्या संदर्भामध्येच फिरत होतं.
पागल पागल.
पण ते छान नाटक होतं आणि ते कॉलेजला केलेलं माझं पहिलं नाटक होतं. कारण याच्या अगोदर आम्ही गावात असताना नाटकं वगैरे करायचो, पण कॉलेजला मी असं काहीतरी स्वतः लिहितो या गोष्टीवर माझ्या मित्रांचा विश्वासच नव्हता.
बरोबर आहे.
पण आता मी जेव्हा ठाण्या जिल्ह्यामध्ये काम करतोय तेव्हा मुळातच मी त्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यात नोकरीला गेलो होतो, लेखक बनण्यासाठीच गेलेलो होतो. आज जे काही त्या ठिकाणी मिळवलेलं आहे ते या कॉलेजची आणि इथल्या सर्व शिक्षकांची पुण्याई असं म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणचे आमचे प्रत्येक प्राध्यापक मला या ठिकाणी आज आठवतोय. माझे सगळ्यात आवडते प्राध्यापक म्हणजे आमचे पिंगळे सर, त्याच्यानंतर आमचे मेटे सर, पंडित सर असतील किंवा आपले कुंभार सर असतील, SK Patil असतील.
SK Patil
प्रत्येक प्राध्यापकाची प्रकर्षाने आठवण येतो आणि KD Mhatre सरांची तर जास्त आठवण येते, कारण मला सेकंड इयरला असताना कपडे नव्हते आणि त्या प्राचार्यांनी 400 रुपये मला दिलेले होते आणि त्या 400 रुपयावरती मी सेकंड इयर पूर्ण केलेलं होतं. त्यामुळे कदाचित प्राचार्यांचे ते माझ्यावरती खूप मोठे उपकार आहेत की त्याच्यामुळे मी माझं कॉलेज पूर्ण करू शकलो. या कॉलेजनं आम्हाला माझ्यासह माझ्या मित्रांना खूप काही दिलेलं आहे आणि या कॉलेजचा मी शतशः ऋणी आहोत.
मी ॲक्च्युली या कॉलेजमध्ये आलो दुसऱ्या वर्षाला. आमची तिकडे क होती, तरी ओढ मात्र तुमच्यापेक्षा जास्त आहे असं म्हणायला हरकत नाही. बरेच वर्ष इकडनं कॉलेजमधून म्हणजे pezariच्या इकडनं जात होतं, वाटत होतं की कॉलेजला भेट द्यावी आणि आज तो दिवस आला. त्या आठवणी, ते उभं राहत होतो आपण, ते वर्ग. खरोखर आता जर तो ग्रिल ओपन असते ना तर मी नक्की आतमध्ये गेले असते. तो बेंच, ते बघणं, बरंच काही खूप मिस केलंय.
आणि मी रडतच कॉलेज केलं. मला माझ्या आई अण्णांची आठवण यायची आणि कसे गेले ते मला आठवत नाहीत आणि मुलं तर मला कोणीच आठवत नाहीत. त्यातल्या त्यात आता तुम्ही भेटल्यानंतर मला थोडं थोडं आठवायला लागलं. नंतर आपली शाळा, संसार याच्यामध्ये गुरफटून गेलं. पण आज या कॉलेजमध्ये मी खरंच रिझल्ट घेऊन गेल्यानंतर पहिल्यांदाच कॉलेजमध्ये आम्ही प्रवेश
मग आम्ही पण तसंच आहे आमचं पण.
सगळेच.
केलेला आहे आणि वर्षातून एकदा तरी भेटूया.
निश्चितच ही मुलाखत ऐकल्यानंतर बरेच जण जागे होतील, बरेच जण जागे होतील की आपण बरचसं काहीतरी sachin मिस केलं असं.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासा.
पण आता
अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.